ठेकेदाराच्या मनमानीमुळे वांगणी बदलापूर रस्त्याचं काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यात आता ठेकेदाराने रस्त्याची माती लगतच्या गटारावर टाकून गटारच बुजवण्याचा प्रताप केलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीत हा प्रकार घडला असून ठेकेदाराविरोधात नागरिकांमधून संतापाची लाट उसळली. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कल्याण कर्जत राज्य महामार्गावरील वांगणी बदलापूर रस्त्याचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. मात्र गोरेगाव ते डोणी या दोन गावांदरम्यान रस्त्याच्या कामाला अद्याप गती मिळालेली नाही. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे काम अतिशय संथगतीने सुरू असून नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. महत्त्वाचं म्हणजे वांगणीतील डॉल्फिन हायस्कूलजवळ ठेकेदाराने रस्त्याचा राडारोडा टाकून ग्रामपंचायतीनं बांधलेलं गटारच बुजवून टाकले. आधीच गटाराच्या चेंबरवर झाकण बसवण्यासाठी वांगणी ग्रामपंचायतीकडे निधी नाही, त्यात पीडब्ल्यूडीच्या ठेकेदाराने गटार बुजवल्यानं सांडपाण्याचा निचरा होण्याचा मार्गच बंद झालाय. शिवाय या गटाराचा खर्च कुणी करायचा असा सवालही उपस्थित होतोय. ठेकेदाराची मनमानी सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते मूग गिळून गप्प आहेत. त्यामुळेच रस्त्याच्या कामात ठेकेदार आणि सरकारी बाबूंचं साटलोटं आहे की काय असाही आरोप होतोय.